महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा ऐतिहासिक विनोद आज झालेला आहे. भविष्यामध्ये याची खास करून नोंद घेतली जाणार आहे. आणि हा विनोद घडला आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहाच्या व्यासपीठावर, ज्या व्यासपीठावर शरद पवार होते, देवेंद्र फडणवीस होते, एकनाथ शिंदे होते, अजित पवार होते आणि सहकार क्षेत्रामध्ये अधिकारी वर्ग होता. सहकाराचं सक्षमीकरण आणि राज्य शासनाचे धोरण या विषयावर परिसंवाद होता. आता या परिसंवादामध्ये शिखर बँक कशी नफ्यामध्ये आलेली आहे हे सांगितलं गेलेलं आहे आणि वस्तुस्थिती ती आहे. आता याच शिखर बँक घोटाळ्यासंबंधी पंतप्रधान narendramodi, केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री amitshah, विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणत्या शब्दामध्ये शरद पवार आणि अजित पवार, सुप्रिया सुळे यांची बिनपाहणी केलेली आहे हे काही सांगायची गरज नाही. जे किरीट सोमय्या जरंडेश्वर कारखान्यावर गेले होते, अनेक कारखान्यांवर गेले होते आणि चंपा चंपा चंद्रकांत पाटील जे अजित पवार म्हणतात त्यांनी केवढी मोठी यादी केंद्रीय सहकार मंत्री amitshah यांच्याकडे दिली होती, ज्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला अशा संस्थांची ती यादी. आता आज शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांकडे एक मागणी केलेली आहे की महाराष्ट्रातले जे सहकारी साखर कारखाने आहेत हे साखर कारखाने आता 50% खाजगी झालेले आहेत. मग जी काही सहकार क्षेत्रातील कारखान्यांची जी काही वाट लागलेली आहे त्याच्या संबंधी चौकशी करण्यासाठी एक कमिशन अपॉइंट केलं जावं, अभ्यास केला जावा आणि मग पुढचे धोरणं आखले पाहिजेत, असा एक वडीलकीच्या नात्याने सल्ला दिलेला आहे. आता शरद पवार वडील का आहे सहकार क्षेत्रातले? स्वर्गीय धनंजयराव गाडगीळ, वैकुंठबाई मेहता, यशवंतराव चव्हाण, विठ्ठलराव विखे पाटील आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राचं सहकार क्षेत्र ज्या नेतृत्वाकडे पाहून मोठं झालेलं आहे, विस्तार झालेला आहे, वाढ झालेली आहे, प्रगती केलेली आहे, ते व्यक्तिमत्व म्हणजे शरद पवार. आता या शरद पवारांना 2019 मध्ये यांनी शिखर बँकेमध्ये घोटाळा केलेला आहे, त्या 70-75 आरोपींपैकी हे एक आहेत अशा प्रकारचं त्यांच्या विरुद्ध एक सूचना निघाली होती. आणि मग मी ईडीने माझ्याकडे कशाला यावं, मीच ईडीच्या कार्यालयात जातोय असं म्हटल्यानंतर जी गर्दी गोळा झाली होती त्या गर्दीमुळे घाम फुटला होता तो फडणवीस, मोदी आणि भारतीय जनता पार्टी. आता करायचं काय?
आणि मग त्यावेळेला अजित पवार जे जरा नाराज होऊन लुप्त झाले होते काही काळासाठी, ते एकदम अवतरले, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, रडले ते. ते म्हटले की शरद पवार हे कुठं सदस्य नाही, संचालक नाही आणि उगीच आम्हाला छळायचं म्हणून अशा प्रकारे सूडबुद्धीचं राजकारण होत आहे, म्हणून त्यांना अगदी भरून आलं. आज अजित पवार यांनी शरद पवारांना देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत बसून एक मोठा शिखर डाव खेळलेला आहे. त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करू. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, किरीट सोमय्या यांनी प्रत्येक कारखान्यामध्ये जायचं जो अजित पवारांच्या ताब्यामध्ये आहे, जी कुठली संस्था आहे, मग याच्यामध्ये कसा भ्रष्टाचार आहे हे सांगायचं, मग इन्कम टॅक्सनी धाड टाकायची किंवा ईडीने कारवाई करायची, हे सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आज किरीट सोमय्या जे भाजपचे नेते आहेत, खास खासम खास, त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केलेले आहेत ते सगळे एकदम वजनदार मंत्री आज देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. तसे अजित पवार देखील आहेत. मग अजित पवार आज काय बोललेले आहेत? आज असं बोललेले आहेत ते सहकारचं सक्षमीकरण आणि राज्य शासनाचं धोरण सांगताना की आता कसून चौकशी करा, जे दोषी असतील म्हणजे त्यांच्या मागच्या प्रकरणातले नाही, आता नवीन जो अभ्यास करायचा आहे त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांना माफ करू नका, ते आपल्याकडे सत्तेमध्ये यायला पाहतील, त्यांना माफ करू नका वगैरे वगैरे असं त्यांनी चांगलं अगदी तडाखेबाज भाषण केलेलं आहे शरद पवार यांच्या समोर. आणि मग शरद पवार ज्या वेळेला बोलले तो त्यांचा अधिकार आहे. म्हणजे केंद्रामध्ये जे सहकार खातं पंतप्रधान narendramodi यांनी स्थापन केलं, सुरू केलं, ते amitshah आता मंत्री आहेत, त्यांच्यापेक्षा निश्चितच जास्त अधिकार जर कोणाचा असेल सहकारा संबंधीचा तर तो शरद पवारांचा. आणि मग अधूनमधून दिग्गज नेते आहेत, ते सल्लागार आहेत, त्यांना मोठा अनुभव आहे, प्रदीर्घ प्रशासन त्यांनी प्रदीर्घ काळ त्यांनी प्रशासन चालवलेलं आहे, सहकार अर्थकारण हे सगळं त्यांनी पाहिलेलं, म्हणून त्यांना मान सन्मान दिला जातो, तो द्यायलाच पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी देखील तो दिलेला आहे. आणि मग निवडणुकीच्या काळामध्ये लोकसभा, विधानसभा ह्या ज्या गेल्या झाल्यात आपण पाहिलेल्या आहेत, त्या काळामध्ये काय आरोप झालेले मोदींनी काय म्हटलं तर NCP natural corrupt party आहे, लाखो रुपयांचा घोटाळा केलेला आहे, शिखर बँक घोटाळा केलेला आहे. आणि पुण्यामध्ये सभेमध्ये बोलताना देखील त्यांनी, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या कन्येला मोठं करणारा म्हणजे सुप्रिया सुळे यांना मोठं करू पाहणाऱ्यांना जर तुम्हाला मतदान करायचं असेल तर तुम्ही अवश्य करा, परंतु त्यांनी शिखर बँक घोटाळा वगैरे हे ते कसं केलेलं आहे, सहकाराची कशी वाट लागलेली आहे सांगितलेलं आहे. आणि भाजपच्या गोटामधून वारंवार हे सांगण्यात आलेलं आहे गेली अनेक वर्ष. काय सांगण्यात आलेलं आहे की सहकारी कारखाने असतील, बाकीच्या सहकारी संस्था असतील, ज्या 4 लाखाच्या वर आहे छोट्या मोठ्या सगळ्या संस्था मिळून वेगवेगळ्या प्रकारच्या, आणि त्याच्यामध्ये बहुतांश शरद पवारांचा हात फिरलेला आहे. मग लाख कोटींच्या वर भ्रष्टाचार झालेला आहे वेगवेगळ्या प्रकारचा, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष. आणि जे सहकार सम्राट पोचले गेलेले आहेत ते सगळे शरद पवारांचे चेले आहेत. आणि हे चेले जर भ्रष्टाचार करत असतील तर त्यामुळं शरद पवार हे देखील तेवढेच दोषी आहेत असा आरोप झालेला आहे आतापर्यंत. मग आता दख्खनचा उठाव सुप्यामध्ये 1875 साली शेतकऱ्यांनी सावकारांच्या विरुद्ध तो उठाव केला होता ब्रिटिश काळामध्ये. आणि सहकार क्षेत्र जे आहे त्याला 150 वर्ष पूर्ण झाले अशी ती कार्यक्रमाची थीम. या थीम मध्ये सगळे हे नेते बोलत होते. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब शरद पवारांची जी मागणी आहे ती मागणी उचलून धरली की बरोबर आहे, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ती कमिशन नेमलं पाहिजे, ते सगळं केलं पाहिजे. आणि सहकारी कारखान्यांची वाट का लागते, कारण ते प्रोफेशनल मॅनेजमेंट नसतं. आता हे जे सगळे सहकार सम्राट आहेत यांना कशा प्रकारे अगदी सुतळीपासून साखरेचा भाव ठरण्यापर्यंत, निर्यात करण्यापर्यंत, आता FRP शेतकऱ्यांना काय भाव द्यायचा आहे वगैरे ती गोष्ट वेगळी आहे. पण कारखाना चालवत असताना जसं राधाकृष्ण विखे पाटील यांना बरोबर कळालेलं की कसं कर्ज घ्यायचं असतं, कसं फेडायचं असतं, आरोप झाला तरी बिनधास्तपणे कसं मंत्रिमंडळामध्ये राहायचं असतं. आता ते काँग्रेसमध्ये आहेत का? ते आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये. त्याच्यामुळं काय झालेलं आहे, जे काँग्रेसनी सगळं सहकाराची जी काही लावलेली वाट, ज्याच्यावर भारतीय जनता पार्टीचा आक्षेप होता, ते बहुतांश नेते आता काय आलेले आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहे. म्हणजे हा विनोद नाही का? आज जे काही वक्तव्य झालेले आहेत ते वक्तव्य काढा आणि गेल्या काही काळात परस्परांवर टीका, धाडी. आता शिखर बँकेसंबंधित सांगायचं तर आता त्यांना क्लीन चिट मिळालेली अजित पवारांना, आणि अजित पवारांना क्लीन चिट मिळालेली आहे, बाकीच्या त्या 70-75 संचालकांना देखील मिळालेली आहे. त्याचा क्लोजर रिपोर्ट आलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रोटेस्ट पिटिशन अण्णा हजारे आणि काही लोकांनी दाखल केलेली होती आहे.
हे सगळं आहे. आणि मग अजित पवार सांगतात की शिखर बँक घोटाळा हा झालेलाच नाहीये. जिथं 12,000 ठेवी आहेत तिथं 25,000 कोटींचा भ्रष्टाचार कसं काय होऊ शकतो, असं त्यांनी 2019 मध्ये म्हटलं. आणि मग काय झालं की आता ती 600-700 कोटी रुपयाचा नफा त्या बँकेने मिळवलेला आहे आणि याचं श्रेय ते प्रशासक अनास्कर यांना जात आहे ते. आणि सरकार कुणाचंही असो, ती व्यक्ती त्याच्यामध्ये आहे आणि त्या व्यक्तीचं अभिनंदन केलं पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजे. पण राजकारणाच्या साठमारीमध्ये एकमेकांवर आरोप करताना आपले काय परिणाम होणार आहेत महाराष्ट्राच्या सहकार जीवनावर? म्हणजे एक तर सहकार म्हणजे राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून सहकारचं क्षेत्र वाढवायचं असतं. मानवतावादी दृष्टिकोन त्याच्यामध्ये पाहिजे. सहकार रोजगार निर्मिती करतो. सहकाराचा जो अर्थकारणाचा गाडा आहे त्याच्यामध्ये आर्थिक प्रगती एकूण राज्याची ती मोजली जाते. रोजगार निर्मितीपासून अनेक गोष्टी त्याच्यामध्ये होतात. शेतकऱ्यांची सगळी संपन्न दृष्टी त्याच्यामध्ये तयार होत असते. कृतिशीलता सगळी असते. या क्षेत्राची वाट कुणी लावलेली आहे आणि आता वाट लावणारे तुम्ही आहात म्हणून ज्यांच्यावर आरोप केले, आता हे गळ्यात गळा घालून असं काय भाषण द्यायला लागलेले आहेत. आता कारण काय, हे सगळं शिखर डाव जो अजित पवारांनी खेळलेला आहे, आता त्यांनी काय केलेलं आहे, आपले काका काकाश्री यांना राजकारणातून आता तुम्ही निवृत्त व्हा, सगळे सल्ला द्यायचं काम करा. तसं त्यांनी आज मोठा सल्ला दिलेला आहे आणि तो सल्ला आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऐकलेला आहे. त्याच्यामुळं आगामी आता लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला करप्ट पार्टी म्हणणारे आता काय आलेले की आपल्या बाजूला आलेले आहेत, आपण त्यांच्या बाजूला गेलेलो आहे, आपण भाजपच्या मांडीवर जाऊन बसलेलो आहे. त्याच्यामुळे आता काय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये आपलं घड्याळ चालवता येणार आहे. आता तुम्ही ते काय ते तुतारी विसरून जा, तुतारी वाजवणारा माणूस ती सगळी विसरून जा. आता आतल्या घड्याळाच्या याच्यावर आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यामुळे त्या अर्थाने अजित पवारांनी शिखर डाव टाकलेला आहे. त्याच्यामध्ये शरद पवार अडकलेले आहेत बहुतांश आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला हा विनोद आहे आणि हा विनोद पचून महाराष्ट्रातल्या प्रत्येक सहकार कर्मीला खऱ्या अर्थाने जो सहकार महर्षी आहे त्याला पुढं पुढं जावं लागणार आहे, एवढाच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.